नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. Like करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, अनालायझरचं ॲप डाउनलोड करा. आता आम्ही तुम्हाला एक जो व्हिडिओ दाखवतो आहोत, दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांचा हा व्हिडिओ आहे. त्या मुख्यमंत्री असतानाचा आहे का आधीचा आहे माहिती नाही. सोशल मीडियावरती हा उपलब्ध झालेला आहे. कुठलाही असो, समजा त्या मुख्यमंत्री नसतानाचा आहे तरी पण विषय तेवढाच गंभीर आहे आणि आता प्रत्यक्ष पदावरती तेव्हा पण विषय तेवढाच गंभीर आहे. J N U, Jawaharlal Nehru University, J N U या नावानं प्रसिद्ध असलेलं हे जे विद्यापीठ आहे दिल्ली येथे, आणि विविध राजकीय कारवायांच्यासाठी म्हणूनच ते कसं केंद्र आहे आणि विशेषतः या डाव्या लिब्रांडूंचं कसा तो अड्डा आहे हे सगळ्यांना माहिती आहे, वेगळं सांगायची गरज नाही. पण त्यांनी व्हिडिओमध्ये जो मुद्दा मांडलाय तो पहिले बघा, म्हणजे त्या अनुषंगाने आपण बोलूयात.
फ्री का खाते हैं, वहां पे दस रुपए, मात्र दस रुपए महीने की फीस में वो लोग वहां पे हॉस्टल में रहते हैं, वर्षों पड़े रहते हैं। पीएचडी के नाम पे पचास पचास साल के वो आदमी वहां पे रह करके कि हम स्टूडेंट हैं और वहां पे रह रहे हैं, वो फ्री बिजली पानी इस्तेमाल करते हैं। आज यदि प्रशासन ने ये सोच करके कि वहां पे वो लाइट खुली छोड़ देते हैं, पंखे खुले छोड़ देते हैं, गीजर खुले छोड़ देते हैं, ऐसा सोच के अगर बिजली के चार्ज लगा दिए तो क्या बुरा किया है कि आप जितनी बिजली इस्तेमाल कर रहे हैं आपको पे करना होगा, आप जो भी हॉस्टल का नुकसान कर रहे हैं वो आपको पे करना होगा। दस रुपए में क्या होता है? दस रुपए आप चलते चलते किसी भिखारी को भीख भी दो तो वो मना कर देता है कि दस रुपए नहीं लूंगा। और ऐसे में आप पूरे महीने हॉस्टल का कमरा इस्तेमाल कर रहे हैं दस रुपए, उसे यदि प्रशासन ने तीन सौ रुपए महीना कर दिया, आप स्टूडेंट हैं, आप तीन सौ रुपए अफोर्ड नहीं कर सकते। एक तरफ आप लाख रुपए का मोबाइल जेब में डाल के चलते हैं, तीन हजार रुपए की जीन्स पहनते हैं, दो हजार रुपए की टी शर्ट पहनते हैं, दारू पीते हैं, सिगरेट पीते हैं, जूते पहनते हैं आठ आठ हजार रुपए के, तीन सौ रुपए अफोर्ड करने में दिक्कत है। उसके लिए संसद पे जाके प्रदर्शन करते हो, संसद का समय खराब करते हो, लोगों को मिसगाइड करते हो, देशद्रोही काम करते हो। ऐसी यूनिवर्सिटी जो इस प्रकार से गंदी हरकतें करे, देशद्रोही काम करे, दिल्ली में, देश में होनी ही नहीं चाहिए। तुरंत प्रभाव से इसे बंद कर देना चाहिए ऐसे लोगों को जो हमारे देश के युवाओं को भ्रमित करे। मैं कहती हूं क्यों ना हम सब मिलकर के इनके खिलाफ प्रदर्शन करें कि जे एन यू को हमारे देश में होना ही नहीं चाहिए।
तुम्ही ऐकलात, जे एन यूमध्ये रिसर्च करण्याच्या नावाखाली म्हणून, पी एच डीच्या नावाखाली म्हणून विद्यार्थी कसे कितीतरी वय झालं तरी कसे पडून असतात. दहा रुपये इतकी मामूली किरकोळ त्यांचं शुल्क कसं आहे विद्यापीठाचं, तिथे विजेचा कसा गैरवापर होतो आहे आणि त्या फुकटम फाकटी शिक्षणाचा कसा एका पद्धतीनं सगळ्या सोयी दिल्या त्याचा गैरवापर कसा होतो, असा त्यांचा तो मुद्दा आहे.
विद्यार्थ्यांचं राहणीमान कसं श्रीमंतीचं झालेलं आहे, त्यांच्या अंगावरचे कपडे आणि बाकीच्या गोष्टी, त्या कदाचित आपण थोडासा वादाचा मुद्दा म्हणून बाजूला ठेवूया. पण एक फार अतिशय साधा मुद्दा आहे की जेव्हा ह्या विद्यार्थ्यांच्या संशोधनाच्यासाठी म्हणून त्यांना ती सोय करून दिलेली आहे, त्यांनी तिथे राहावं आणि संशोधन करावं. जेव्हा हे विद्यार्थी दिलेल्या वेळामध्ये त्यांचा प्रकल्प पूर्ण करत नाही, त्यांना जे दिलेलं काम आहे ते सोडून बाकीच्या गोष्टीमध्ये वेळ खर्च करतात, त्यांना जो स्टायपेंड मिळतो त्याच्यावरतीच कसं ते सुखनैव जगतात. आणि हे कमी पडलं म्हणून की काय सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये तथाकथित अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या नावाखाली म्हणून कसा सहभाग घेतात आणि काय आणि कसा गोंधळ होतो हे सगळ्या देशांनी गेल्या दहा वर्षामध्ये तर स्पष्टपणे अनुभवला. आताचे जे काँग्रेसचे नेते आहेत कन्हैया कुमार, ते एकेकाळी इथल्या विद्यार्थी संसदेचे अध्यक्ष होते, नेते होते. हमें चाहिए आझादी त्यांचं ते भाषण, त्यांना पुरवण्यात आलेली बाहेरूनची रसद, भारत तेरे टुकड़े होंगे इंशाअल्लाह इंशाअल्लाह, अफजल हम शर्मिंदा है तेरे कातिल जिंदा है, ह्या सगळ्या घोषणा विद्यापीठाच्या परिसरात दिल्या गेल्या. हे सगळे तेव्हा त्या ठिकाणी हजर होते. प्रत्यक्ष ह्यांनी घोषणा दिल्या की नाही ते वादाचा मुद्दा आहे, कोर्टबाजीमध्ये ते प्रकरण अडकलेलं आहे. आणि ते सगळे नंतर मग ते अधिकृतरित्या कम्युनिस्ट पक्षात गेले, तिथून त्यांना हाकललं, मग ते काँग्रेसमध्ये गेले. एक नाही दोन लोकसभेच्या निवडणुका लढवल्या, साफसेल पराभव झाला, ती गोष्ट वेगळी. हे सगळे उद्योग त्या जे एन यू मध्ये तुम्हाला जे फुकटम फाकटी सगळा आधार मिळालेला होता, राहायची सोय होती, त्याच्या जीवावर चालू होतं, हे आता स्पष्ट होत चाललेलं. हे जे काही संशोधन फक्त हे जे एन यू पुरता विषय नाही, हा फक्त रेखा गुप्ता ह्या आताच्या नवीन मुख्यमंत्र्यांनी असं वक्तव्य केलं म्हणून विषय चर्चेला आला असं आम्हाला म्हणायचं नाही. आमचं तर म्हणणं आहे की उलट ह्या निमित्तानं जर तोंड फुटलं असेल तर आता आपण ह्या सगळ्या उच्च शिक्षणाची जी काही व्यवस्था आहे त्याचा विचार केला पाहिजे. मी जिथून हा व्हिडिओ करतो आहे त्या छत्रपती संभाजीनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ आहे. या विद्यापीठाच्या एकूण क्षमतेच्या फक्त एक तृतीयांश विद्यार्थी आज या काय म्हण शैक्षणिक वर्षामध्ये तिथे आहेत. ज्या विद्यापीठामध्ये शंभर विद्यार्थी पाहिजे त्या ठिकाणी तेहतीस चौतीसच फक्त विद्यार्थी विद्यार्थी असतील आणि ही सातत्यानं राहिलेली परिस्थिती असेल तर एवढा मोठा जो डोलारा उभा केलेला आहे त्याच्यासाठी शासनाचा अधिकृतरित्या पैसा खर्च होतो आहे. भ्रष्टाचार सोडून द्या, अधिकृतरित्या ज्या पदांना मान्यता आहे, ज्या पदांची भरती झालेली आहे, जिथं प्राध्यापक नेमले ते काय काम करतात तेही नंतरचा मुद्दा. गरज नसताना इतके प्राध्यापक नेमले कशामुळं? वेतन आयोगाचा एवढा मोठा भार सगळा करदात्याच्या पैशावरती फुकटम फाकटी का?
वारंवार हा प्रश्न निर्माण होतो की जेव्हा विद्यार्थ्यांची संख्या मर्यादित आहे किंवा त्या विद्यापीठाच्या क्षेत्रामध्ये जे जे काही महाविद्यालय येतात त्या त्या महाविद्यालयांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये संख्या वाढली विद्यार्थ्यांची, परिणामी इथले विद्यार्थ्यांची संख्या कमी झाली. एखाद्या नदीला वेगवेगळे ओहोळ, ओढे, नाले प्रवाह येऊन मिसळत असतील तर त्या नदीचा प्रवाह मोठा होत जातो. जर तुम्ही त्या सगळ्या त्याला मिळणाऱ्या ओढ्यांवरती बांध घातले, पाणी अडवलं तर नदीमध्ये पाणी येणार कुठून? या संपूर्ण प्रदेशामध्ये जेव्हा एकच विद्यापीठ होतं, नांदेडला विद्यापीठ नंतर झालं, एकच विद्यापीठ होतं, सगळी महाविद्यालये त्या विद्यापीठाला जोडल्या गेलेली होती, त्याच्यामुळे पदवीपर्यंतची मुलं त्या ठिकाणी शिकायची आणि पदव्युत्तर शिक्षणासाठी विद्यापीठामध्ये यायची. नवीन नियमाप्रमाणे तुम्ही बहुतांश महाविद्यालयांना पदव्युत्तर शिक्षणाची सोय करून दिली, त्या त्या ठिकाणी विद्यार्थी जायला लागले. परिणामी विद्यापीठामध्ये यायला विद्यार्थी तयार नाहीत किंवा ते जे शिक्षण दिलं जातं ते भाकड आहे. मी केवळ फक्त जे एन यू वरती टीका करतो असं नाही, विद्यापीठातलं जे शिक्षण आहे त्याचा उपयोग होत नाहीये, प्राध्यापक नीट शिकवत नाहीयेत, विद्यार्थी नीट शिकत नाहीयेत, कारण काही असोत आणि त्याचा उपयोग होत नाहीये, त्याच्यामुळे विद्यार्थ्यांच्यासाठी सोय करून ठेवलेली आहे पण प्रत्यक्षामध्ये विद्यार्थी नाहीत किंवा जे विद्यार्थी आहेत त्यांच्या राहायची सोय नीट नाही किंवा त्यांना जे आकारलेलं शुल्क इतकं किरकोळ आहे की त्याच्यातून त्या विद्यापीठाच्या आस्थापनेचा खर्च पण निघत नाही. अरे निदान ही विद्यापीठं तरी दुसरं शिक्षण देणारी आहेत. कृषी विद्यापीठ आहेत या महाराष्ट्रामध्ये चार, त्या कृषी विद्यापीठांना अक्षरशः हजारो एकर जमीन दिल्या गेलेली होती. मी ज्या परभणीतून येतो त्या परभणीला वसंतराव नाईकांच्या नावानं कृषी विद्यापीठ आहे, पूर्वी त्याचं नाव मराठवाडा कृषी विद्यापीठ होतं. या कृषी विद्यापीठाला इतकी मोठी जमीन दिलेली की जी जमीन कसून त्या उत्पन्नावरती विद्यापीठ चालावं अशी संकल्पना होती. आज तागायत या विद्यापीठानं आपल्या अखत्यारीमध्ये असलेलं जी काही जमीन आहे ती जमीन कसून तिथं शेती करून त्या उत्पन्नावरती विद्यापीठ चालवलं असं घडलं नाही. शेवटी अशी परिस्थिती आली की ह्याच विद्यापीठाने शासनाला लेखी स्वरूपामध्ये दिलं की आम्ही जी वापरतोय त्याच्यातल्या जवळजवळ ऐंशी टक्के जमीन आमच्या वापरातली नाही, ती जमीन तुम्ही वापस घ्या, ज्याची त्याला द्या आणि तुम्ही ठेवा, आमच्या काही कामाची नाही. हे प्रत्यक्ष ॲग्रिकल्चरल म्हणजे कृषी विद्यापीठाची परिस्थिती आहे. अभियांत्रिकी महाविद्यालय आहेत ह्याच महाराष्ट्रामध्ये. मी स्वतः या छत्रपती संभाजीनगरच्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे. ही विद्या ही जी महाविद्यालय आहेत म्हणजे ज्याला आपण म्हणूयात की व्यावसायिक अभ्यासक्रमाची महाविद्यालय आहेत, ह्या महाविद्यालयांनी इथल्या उद्योगांशी जुळवून घेऊन त्या पद्धतीने चालावं अशी अपेक्षा आज तागायत ही महाविद्यालये स्वयंपूर्ण होऊ शकलेली नाहीत. या ठिकाणचे वैद्यकीय महाविद्यालय आहे, ते वैद्यकीय महाविद्यालय जे रुग्णालय चालवत आहे त्या रुग्णालयामध्ये सुद्धा इतकं उत्पन्न होत नाही की जेणेकरून ते महाविद्यालय चालावं. प्रत्येक ठिकाणची ही बोंब आहे. बरं, ही विद्यालय त्याच्यामध्ये जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना तुम्ही मदत करणे हे एक वेळ मी समजू शकतो.
फुकटम फाकटीच्या योजनांचा सगळ्यात मोठा प्रॉब्लेम असा अडचण अडथळा असा होऊन बसलेला आहे, ज्यांना गरज नाही, ज्यांनी मागितलेलं नाही त्यांनाही तुम्ही फुकट द्यायला लागलात. जो मुलगा बाहेर काही शेकडो रुपये खर्च करतो आहे त्या मुलाला आता ह्या ज्या रेखा गुप्तांच्या व्हिडिओतलं वाक्य आहे, दहा रुपयाप्रमाणे खोली कशासाठी, की जो विद्यार्थी बाहेर त्याच्यासाठी कितीतरी म्हणजे राहण्यासाठी म्हणा किंवा बाकीच्या गोष्टीसाठी म्हणा हजारो रुपये मोजतो आहे. आणि ज्या विद्यार्थ्याला गरज असेल, ज्यांचं उत्पन्न तेवढं नसेल त्यांच्यापुरती ही सोय करणं मी समजू शकतो. सरधोपटपणे तुम्ही सगळ्याच विद्यार्थ्यांना अतिशय काय म्हणता येईल त्याला किरकोळ दरामध्ये म्हणा किंवा फुकटम फाकटी सगळे हे देऊन टाकलेले, ज्याचा उपयोग काहीच होत नाहीये. आज सगळ्यांनी मिळून गांभीर्यानं ही विचार करायची गरज आलेली पडलेली आहे की जर ज्याला गरज नसेल, जर त्यानं मागितलेलं नसेल आणि शासनालाही परवडत नाही, अशा परिस्थितीमध्ये हे सगळं फुकटम फाकटी का चालू आहे? केवळ जे एन यू मधलं म्हणत नाहीये, सगळीकडचं चालू आहे, ही बोंब आहे. तुम्ही विद्यार्थ्याला अकरावी बारावीसाठी जिथं प्रवेश दिलेला असतो तिथं तो नावानिशी प्रवेश घेतो जाऊन कोट्याला शिकत बसतो. मग त्या ठिकाणी जे मंजूर झालेलं शिक्षकाचं पद आहे त्याला फुकट पगार आपल्या करातून का दिला जातो? त्या महाविद्यालयाची जी इमारत असते त्या इमारतीसाठी पैसा शासनाकडून का दिला जातो? असंख्य गोष्टी आहेत. आपण शिक्षणाच्या नावाखाली म्हणून जसं एखाद्याला गरजूला अन्न द्या असं म्हणतो, तसंच शिक्षण म्हणजे शिक्षणदान हे खूप विद्यादान सगळ्यात मोठं आपल्याकडे समजलं जातं. अन्नदानाच्या पेक्षा जास्त पुण्य विद्यादानाचं मानलं जातं. अरे पण ते कुपात्री पडतंय ना, समोरच्यानी दान मागितलेलंच नाहीये, समोरच्याला गरज नाहीये, तो पाठ फिरून बसलेला आहे आणि आम्ही त्याच्या मागं लागलो, नाही नाही असं कसं तुला आम्ही फुकट शिक्षण देतो, तुझी राहायची सोय करतो, पण तू येच ये. सगळ्या शिक्षण व्यवस्थेची बोंब ही होऊन बसलेली आहे की गरजूला शिक्षण द्यावं, गरजूला अन्न द्यावं हे आपण समजू शकतो. पण नवीन हे जे रेवडी कल्चर आले त्याच्यामध्ये सरधोपटपणे सगळ्यांना वाटून टाकायचं, त्याची गरज आहे की नाही माहीत सुद्धा नाही. आणि म्हणून आता जी गंभीर समस्या निर्माण झालेली आहे, केवळ जे एन यू मधलं नाहीये हे प्रकरण, केवळ विद्यापीठांपुरतं नाहीये, शालेय शिक्षणाच्या बाबतीमध्ये पण असंच होऊन बसलेलं आहे. कोणी सांगितलं खिचडी वाटप करायला, कोणी सांगितलं फुकट पुस्तकं द्यायला, कोणी सांगितलं फुकट ड्रेस वाटप करायला? ज्याची गरज आहे त्याला देणं हे एक वेळ आपण समजू शकतो. तुम्ही अशांची यादी करा, दारिद्र्य रेषेखालचे लोक किती आहेत बघा, त्या लोकांची जी गरज आहे ती अन्नाची असेल तर अन्न द्या, वस्त्राची असेल तर वस्त्र द्या, निवाऱ्याची असेल तर निवारा द्या, शिक्षणाची असेल तर शिक्षण द्या. पण ते सगळं बाजूला ठेवून तुम्ही तुमच्या सोयीप्रमाणे शिक्षकांची भरती केली म्हणून शाळा चालवायची आहे, महाविद्यालयामध्ये सगळी व्यवस्था केलेली आहे किंवा हे विद्यापीठं उभी करून ठेवलेली डोलारा एवढा सगळा, आणि त्याच्यासाठी म्हणून तुम्हाला ती चालवायची, प्रत्यक्षात ज्याच्यासाठी चालवायची ते विद्यार्थी त्याच्या आता नाही आहेत. सगळ्या तुम्ही, मी काही फार मोठं संशोधन तुमच्यासमोर मांडत नाही, तुम्ही तुमच्या आजूबाजूला सरकारी पैशानं चालणारी अगदी छोटी शाळा असो, माध्यमिक विद्यालय, उच्च माध्यमिक विद्यालय, महाविद्यालय, जिथे यू जी सी प्रमाणे पगार आहे किंवा विद्यापीठ, कुठे जाऊन पहा. आणि साधी तुम्ही आर टी आय मध्ये पण विचारायची गरज नाही, तिथल्या प्राध्यापकाला विचारा, तिथल्या शिक्षकाला विचारा, शिक्षक विद्यार्थी किती आहेत, मग तुमच्या लक्षात येईल की खरी परिस्थिती काय आहे. ते हे जे सगळं ढोंग चालू आहे हे फक्त मास्तरांचे पगार व्हावेत, प्राध्यापकांचे पगार व्हावेत, ती जी सगळी व्यवस्था आहे त्या मुठभर लोकांनी सगळी व्यवस्था वेठीस धरलेली आहे. जे एन यू मधलं फक्त एक उदाहरण आहे. रेखा गुप्तांनी फक्त ह्या ही जे काही ज्वालामुखी आहे त्याचं तोंड उघडं केलेलं आहे. हे जे सगळा भ्रष्टाचाराचा आणि पैसा गैरमार्गानं चाललेला सगळं जे दिसतंय ना, त्याचं फक्त एक छोटंसं तोंड उघडं करून तुम्हाला दाखवलेलं आहे. प्रत्येक ठिकाणीच ही अडचण आहे. आपण हा जो पैसा करदात्यांचा वाया चाललेला आहे त्याच्याकडं अतिशय काळजीनं बघून उपाययोजना केली पाहिजे. इथेच थांबूया. धन्यवाद.